अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज कालभैरव जयंती आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात असंख्य लोकांनी कालभैरवनाथांच्याच काही ना काही सेवा केली असेल. कुणी कालभैरवनाथांच्या मंदिरात गेलं असेल, कुणी त्यांना नैवेद्य अर्पण केलं असेल, कुणी काळे तीळ अर्पण केले असेल. आज खरं तर करावयाच्या असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत, त्यातील एक तरी सेवा आपल्यापैकी जे कुणी म्हणजे सेवा करणार आहेत त्यांनी काही ना काही सेवा ही नक्की केली असेल. बऱ्याच लोकांची इच्छा असूनही वेळेअभावी त्यांना सेवा करता आली नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज कालभैरव जयंतीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. आज कालभैरव जयंतीपासून जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली किंवा जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवायला सुरुवात केली, लक्षात ठेवा, भाग्य चमकेल, दारिद्र्य संपेल, गरिबी हटेल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, प्रत्येक कामातील अडथळा दूर होईल, शत्रुपीडा नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. बघा, <clears throat> कालभैरवनाथांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, पण आपल्यापैकी बरेच लोक असे आहेत की ज्यांनी हे मंदिरच कुठं पाहिलं नसेल किंवा या दैवतांची मूर्तीच कुठे पाहिली नसेल. काही दैवत हे शीघ्रकोपी असतात, म्हणजे काही दैवत जे आहेत हे शांत स्वभावाचे असतात, स्वरूपाचे असतात, तर काही दैवत जे आहेत हे शीघ्र स्वरूपाचे असतात. जे शांत स्वरूपाचे दैवत असतात त्यांची आराधना, पूजा, त्यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपण देवघरामध्ये ठेवतो. तर काही दैवत जे शीघ्रकोपी असतात ह्या दैवतांच्या मूर्त्या आपण देवघरात कधीच ठेवत नाही. त्यामध्ये महादेवांची मूर्ती असेल किंवा मग कालभैरवनाथ असतील किंवा हनुमंत असतील, अशा काही ज्या मूर्त्या असतात विशिष्ट, ह्या देवघरात ठेवल्या जात नाहीत, तर ह्या एखाद्या गावाच्या बाहेर असणाऱ्या किंवा घराच्या बाहेर असणारं जे मंदिर असतं त्या मंदिरांमध्ये या मूर्त्या असतात. वर्षभरातून हा एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी आपण कालभैरवनाथांची पूर्ण दिवसभर सेवा करत असतो. कालभैरवनाथ हे घराचे संरक्षण करणारे असतात, वाईट शक्तींपासून, बाधांपासून आपल्याला नेहमीच सुरक्षित करणारे असतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा जी वस्तू सांगणार आहे, ही वस्तू जर तुम्ही आजपासून आपल्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुम्हाला कुठलीही वाईट शक्ती त्रास देणार नाही, कधी शत्रू तुमच्याकडे बघणारही नाही, बाधा तुम्हाला जडणार नाही, कुठलीही नकारात्मक शक्ती तुमच्यावरती कधीच कधीच कुठलंच काम करणार नाही. कुणी करणी करायचा प्रयत्न केला, जादूटोणा करायचा प्रयत्न केला, काहीही करो, पण ते काहीही चालणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात करू शकता. 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी 1, 2, 3 जो जमेल तो करा. ठीक आहे, तिघांपैकी कुठलाही करा. सगळ्यात पहिला उपाय वाईट स्वप्न पडणाऱ्यांसाठी. सतत काहीतरी वाईट शक्ती त्रास देत आहे, घरात खूप नकारात्मकता, निगेटिव्हिटी साठलेली आहे, तर ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, इडापिडा नष्ट करण्यासाठी हा पहिला उपाय. <coughs> यासाठी तुम्हाला आपल्या घरामध्ये असणारे जे काळे तीळ असतात, हे काळे तीळ घ्यायचे आणि मिठाचे 7 खडे घ्यायचे. मोजून मिठाचे 7 खडे घ्या. जर खड्यावालं मीठ नसेल तर चिमटीने 7 चिमटी मीठ एका प्लेटमध्ये काढून घ्या. चिमटी असेल तर या चिमटीने 7 चिमटी मीठ एका प्लेटमध्ये घ्या. मिठाचे खडे असेल तर 7 मिठाचे खडे घ्या आणि थोडेसे काळे तीळ घ्या. तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर किंवा घरातील दक्षिण किंवा ईशान्य दिशेला बसायचे. यानंतर एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचे. आपल्या समोर काळ्या रंगाचं कापड ठेवायचं, त्याच्यावरती मिठाचे 7 खडे ठेवायचे, त्याच्यावरती हे चिमटीने ठेवलेले काळे तीळ ठेवायचे, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची. आपल्या उजव्या हातामध्ये ही पोटली घ्यायची आणि त्याच्यानंतर 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्यानंतर ती पोटली म्हणजे उठायचं, ती पोटली उचलायची आणि घरात ते जे 4 कोपरे आहेत त्या चारही कोपऱ्यांना ती पोटली स्पर्श करायची. त्यानंतर ही पोटली ज्या व्यक्तीला त्रास होत आहे, ज्या व्यक्तीला बाधा आहे, ज्या व्यक्तीला वाईट स्वप्न पडतात, तुमची लहान बाळ असतील, तुमचे पती असतील किंवा तुम्ही स्वतः असाल, तर तुमच्यासोबत किंवा तुमच्या उशीखाली ही पोटली आजपासून, आज कालभैरव जयंतीपासून ही पोटली कंटिन्यू वर्षभर ठेवा, 6 महिने ठेवा, 8 महिने ठेवा, पण कमीत कमी 6 महिने तरी ही पोटली आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. ही पहिली सेवा होती. यानंतरची दुसरी सेवा. आता <coughs> या दुसऱ्या सेवेसाठी तुम्हाला हवे आहेत ते म्हणजे काळे उडीद. काळ्या रंगाचे जे उडीद असतात, उडदाचे दाणे असतात, ह्या काळ्या रंगाचे उडदाचे तुम्हाला 21 दाणे घ्यायचे. किती? 21. पुन्हा एकदा तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला किंवा ईशान्य दिशेला बसायचं आहे. घेतलेले उडदाचे 21 दाणे एक एक करत हातात घ्यायचे आहेत. ओम कालभैरव नाथाय नमः, ओम कालभैरव नाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उडदाचा जो दाणा आहे तो एका पांढऱ्या किंवा कुठल्याही एका कागदात ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा दाणा घ्यायचा, कालभैरवनाथांचं स्मरण करायचं, पुन्हा हा दाणा त्या कागदात ठेवून द्यायचा. असे 21 घेतलेले उडदाचे दाणे, 21च्या 21 दाणे तुम्हाला कालभैरवनाथांचं स्मरण करून त्या कागदामध्ये ठेवायचे आहेत. शेवटी त्या कागदाची पुडी बनवायची आहे. बनवलेली ही जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या स्वतःवरून किंवा घरातील कुठलाही व्यक्ती ज्याला त्रास होत आहे, यश मिळत नाहीये, सतत दारिद्र्य त्या व्यक्तीच्या पाठी आहे, त्या व्यक्तीवरून 7 वेळा ही काळ्या उडदांची पोट म्हणजे पुडी जी आहे ही अशी उतरवून घ्यायची. ही पुडी उतरवून झाली की त्याच्यानंतर ही पुडी रात्रभर उशीखाली ठेवू, आपण जिथे झोपतो तिथे रात्रभर आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, म्हणजे उद्याच्या दिवशी रविवारी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा सूर्यास्ताच्या अगोदर उठायचं, सगळ्यांच्या अगोदर उठायचं, सूर्याचा अस्त होण्याच्या अगोदर ही पुडी घेऊन घराच्या बाहेर जायचं. जिथे मोकळी जागा असेल, एखादं शेत असेल किंवा काही एखादं झाड असेल तर त्या ठिकाणी ही पुडी फेकून द्यायची आणि त्याच्यानंतर घरात येऊन मग स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं. जर आज रात्री तुम्ही या पद्धतीने हा काळ्या उडदांचा उपाय केला तर तुम्हाला लागलेली नजर, बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, ग्रहदोष सगळं काही नष्ट होईल, सगळ्याचं निवारण होईल. यानंतरचा तिसरा उपाय, प्रत्येक गोष्टीत यश येण्यासाठी, सुख समृद्धी घरात वास करण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहण्यासाठी आणि घराचं नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे तुरटीचे 2 खडे. <clears throat> 2 तुरटीचे खडे घ्या, नसतील तुम्ही एक घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, जो तुरटीचा खडा आपण घेतलेला आहे हा तुरटीचा खडा आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे 7 वेळा ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः असं उजवीकडून डावीकडे 7 वेळा, नंतर ओम कालभैरवनाथाय नमः डावीकडून उजवीकडे 7 वेळा, 7-7 वेळा हा तुरटीचा खडा तुम्हाला ओवाळून आपल्या स्वतःवरून असा अँटी क्लॉकवाईज ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर हा तुरटीचा खडा 1 2 जेवढे घेतलेले आहेत ते सफेद रंगाच्या कापडात ठेवायचे, कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. त्यानंतर ही पोटली उजव्या हातात घेऊन एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि त्यानंतर ही तुरटीची पोटली आपल्या उशीखाली ठेवायची आहे. आज कालभैरव जयंतीपासून दररोज रात्री झोपताना ही पोटली उशीखाली ठेवायची. जेव्हा यशाच्या कामासाठी बाहेर पडाल, जेव्हा तुम्हाला प्रगती हवी असेल, जेव्हा तुम्हाला सक्सेस हवं असेल, तेव्हा मात्र ही जी पोटली आहे ही पोटली आपल्यासोबत ठेवायची. खिशात, पर्समध्ये कुठेही ठेवा, फक्त रात्री झोपताना उशीखाली आणि दिवसा आपल्यासोबत ठेवायची. याने नेहमी तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित राहील, तुमच्या घरामध्ये नेहमीच अखंड लक्ष्मीचा वास राहील. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.